आज तावशी गावामध्ये गावभेट दौऱ्या दरम्यान आलो होतो आणि आल्यानंतर या ठिकाणी आपल्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार म्हणून घोषित केलेल्या होत्या त्या योजनाताई खिलारे यांच्या निवासस्थानी भेट देण्यात आली. या भेटीदरम्यान कांबळे साहेब असतील, मोरे साहेब असतील यांची भेट झाली. त्यानंतर उमेदवारीवर चर्चा करण्यात आली. जे योजनाबाईंना जे आपण उमेदवार देणार आहोत त्याबद्दल आम्ही काही गोष्टी या लोकांसमोर मांडल्या, तर त्या गोष्टीला सर्व लोकांनी सहमती दिल्यानंतर आपण त्या उमेदवारीची या ठिकाणी आपण अधिकृतपणे घोषणा करण्याचं ठरवलेलं आहे. या घोषणेदरम्यान लहुजी शक्ती सेना असेल, इतर पक्ष असतील, आधुनिक लहुजी शक्ती सेना असेल, अशा अनेक संघटनेला आपल्या उमेदवाराला पाठिंबा दिलेला आहे. तर या उमेदवारीचं सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की प्रस्थापितांना विस्थापित करण्यासाठी ही उमेदवारी सर्वसामान्य कुटुंबाच्या घरामध्ये आपण आज दिलेली आहे. तर या उमेदवारी दरम्यान छोटे मोठे गट असतील, पक्ष असतील, अशा अनेक संघटना आपल्याला वेळोवेळी पाठिंबा देणार आहेत. अजून तर सुरुवात झाली नाही तोपर्यंत पाठिंब्याचे पत्र सागरला येत आहेत, ताईंना सुद्धा फोन येत आहेत. अशीच भरभराटी आता चालू झालेली आहे सागर. येणाऱ्या काळात सुद्धा आपल्याला अशीच लढाई लढायची आहे. प्रस्थापितांना विस्थापित करणं, गुलामाला गुलामीची जाणीव करून देणं आणि त्याला बंड करून पेटून उठवण्यासाठी ही लढाई आता सुरू झालेली आहे. ही लढाई अस्तित्वाची आहे, ही लढाई प्रतिष्ठेची आहे. प्रस्थापितांना विस्थापित केलं पाहिजे आणि सर्वसामान्य कुटुंबातला युवक सुद्धा या ठिकाणी सत्ताधारी झाला पाहिजे, हे मुख्य धोरण घेऊन आपण चाललेलो आहे. भारतीय राज्यघटनेने सर्वांना एकाच मताचा अधिकार दिला आहे. प्रस्थापितांना सुद्धा एकाच मताचा अधिकार आणि विस्थापितांना सुद्धा एकाच मताचा अधिकार. विस्थापित जोपर्यंत सत्तेत जात नाहीत तोपर्यंत ही लढाई अशी सुरू राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये लासुर्णे संसद जिल्हा परिषद गटामध्ये योजनाबाई खिलारे महिला बचत गटाच्या माध्यमातून असू द्या, शिला मशीन मशीनच्या उद्योगाच्या माध्यमातून असू द्या किंवा त्यांच्या रोजगारीच्या माध्यमातून असू द्या किंवा शेतीच्या विषयक असू द्या किंवा लोकांच्या भेटीगाठी घेण्याच्या दृष्टिकोन असू द्या, संजय गांधीचे प्रकरण असू द्या, रमाईचे असू द्या, पी एम आवाचे असू द्या किंवा महात्मा गांधी रोजगार हमीचे असू द्या, अशा अनेक प्रकरणं त्यांनी पंचायत समितीच्या माध्यमातून लोकांची करून दिलेली मला माहिती आहे. तर आपली नाती आपली माणसं या संघटनेत सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीची लढाई आपल्या सर्वांनी मिळून करायची. सर्वांनी या ठिकाणी ताकदीनं खिलारे कुटुंबाच्या पाठिंबा उभा राहावं एवढे या ठिकाणी आवाहन करण्यासाठी मी तुमच्या ठिकाणी उपस्थित आहे. धन्यवाद.